नव्हे तर निसर्ग ग्रीनमध्ये राहणारे आमचे काही मित्र आहेत, त्यांच्याकडेही येणं होतं. परंतु प्रत्येक वेळी आल्यानंतर जे सांगितलं जातं की आम्हाला इथं रोज सकाळी आणि रात्री प्रदूषणाचा त्रास आहे. त्यातच आता भर पडली ती मागच्या आठवड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वायुगळती झाली आणि हे सगळं होत असताना 7-8 वर्ष जरी झाली असली तरी आम्ही अंबरनाथ शहराचं काम करत असताना प्रत्येक कामासाठी वेगवेगळे माणसं आपण प्रतिनिधी म्हणून पाठवत असतो आणि त्या प्रतिनिधींनी ते काम करायचं असतं. कुंभकर्णाला जाग येत नाही, तो झोपलेला आहे आणि स्वतः तिथे राहून सुद्धा त्याला हे कळत नाही की खरंच आमच्या या सोसायटीमध्ये एवढा त्रास आहे, त्याचा आपण कुठेतरी प्रतिनिधित्व केलं पाहिजे, तिथे त्याचा आवाज उठवला पाहिजे. आपण शासनामध्ये आहोत. आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सर्व नागरिकांचे मुख्यमंत्री आहेत. त्यांना कुठलंही काम सांगितल्यावर ते करतायत असं आपण पाहतो. मग या प्रतिनिधींनी एवढं छोटं काम त्यांना का सांगितलं नसेल, तर देव जाणे त्यात काय अडचण असेल, का त्यांचं कोणी ऐकतच नसेल. पण असो, या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी खास करून मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की मी इथे निसर्गपाशी का हा कार्यक्रम लावला, तर माझे मित्र विशाल गायकवाड सह्यांची मोहीम घेतली. ही सह्यांची मोहीम सर्व अधिकाऱ्यांना नव्हे तर मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांना आपण देणार आहोत, त्या त्या खात्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, आणि सांगणार आहोत की हा आमचा जो त्रास आहे हा त्वरित थांबला पाहिजे, नव्हे तर तो कायमस्वरूपी थांबला पाहिजे, याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि अगोदरच्या सगळ्या मंडळींनी सांगितलं की ज्यावेळेस आम्ही शिवसेना शहर शाखा आणि आम्ही सर्व पदाधिकारी एखाद्या विषयाला हात घालतो तो विषय पूर्णपणे तडीस नेल्याशिवाय राहत नाही, कारण आमच्यामध्ये ती ताकद तुमच्या आशीर्वादामुळे आलेली आहे आणि आम्ही ते काम करणार. त्याकरता आजचा हा विषय आम्ही इथे हाताळला. तुम्ही सगळेजण इथे आलात, उपस्थित झालात. अनेक विषय बोलण्यासारखे आहेत आणि मग एवढे सगळेजण राहत असताना हा विषय का सोडवला जात नाही, तर एक तर त्यांच्यात ताकद नाही किंवा त्यांना देव बुद्धी देत नाही.
किंवा त्या कंपन्यांशी त्यांचे काही लागेबांधे असू शकतात. जसं मला काल अधिकाऱ्यांचे फोन आले, तसेच काही कंपन्यांचे पण फोन आले की साहेब, आमच्या कंपन्या बंद करू नका. आम्ही कंपन्या बंद करण्याकरता हे आंदोलन छेडलेलं नाही, तर आमचा प्रदूषणाचा त्रास कमी झाला पाहिजे, नव्हे तर तो संपला पाहिजे. त्याकरता तुम्हाला जी जी मदत हवी ती आम्ही करू, परंतु आमच्या नागरिकांना, या अंबरनाथमध्ये राहणाऱ्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचा या विषारी वायूचा त्रास होणार नाही. ही आमची आज लहान लहान मुलं हे तुम्हाला एक समोर दाखवत आहेत की भविष्यामध्ये ऑक्सिजन घेऊन लहान मुलांना फिरावं लागेल की काय, अशा प्रकारचा या मुलांनी आज देखावा केलेला आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.